नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांचे आज सकाळी विमान दुर्घटनेमध्ये सहा जणांचं निधन झाले.
मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. राज्यावरती सध्या दुःखाचा डोंगर कोसळलाय. राज्याला हादरवणारी बातमी आपण सध्या पाहतोय. आम्ही सुद्धा आता बातमी करताना आमचे हात सुद्धा धजावत नव्हते ही बातमी लिहिताना, आणि बातमी बोलताना सुद्धा आमच्या तोंडून आता सध्या शब्द फुटत नाहीये, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचं योगदान काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्रालाच काय तर संपूर्ण देशाला सुद्धा ठाऊक आहे. त्यामुळे अजितदादांचं नेतृत्व, अजितदादांचं कर्तृत्व हे कायम महाराष्ट्राच्या स्मरणात राहील यात मात्र शंका नाहीये. खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारही आता बारामतीहून बारामतीच्या दिशेनं दिल्लीहून रवाना झालेले आहेत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानातल्या सगळ्या सहा जणांचा या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला. अतिशय दुःखद बातमी, संपूर्ण राज्य सध्या शोकसागरात बुडालं.
मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते.
विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. बातमी सांगताना मला देखील भरून आले. संपूर्ण राज्यातली जनता सध्या शोकसागरात बुडाली.
राज्यावरती सध्या
सगळ्यांना प्रचंड दुःख होतं.
दुःखाचा डोंगर कोसळलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालंय.
राज्याला हादरवणारी बातमी आपण सध्या पाहतोय.
जवळपास पंचेचाळीस मिनिटांपूर्वीच अपघात झाला होता आणि यानंतर ही दुःखद बातमी आहे.
आम्ही सुद्धा आता बातमी करताना आमचे हात सुद्धा धजावत नव्हते ही बातमी लिहिताना,
अजित पवार यांचं निधन झालं.
आणि बातमी बोलताना सुद्धा आमच्या तोंडून आता सध्या शब्द फुटत नाहीये, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचं योगदान काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्रालाच काय तर संपूर्ण देशाला सुद्धा ठाऊक आहे.
आपल्या सगळ्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानातल्या सगळ्या सहा जणांचा या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला. अतिशय दुःखद बातमी, संपूर्ण राज्य सध्या शोकसागरात बुडालं.
त्यामुळे अजितदादांचं नेतृत्व, अजितदादांचं कर्तृत्व हे कायम महाराष्ट्राच्या स्मरणात राहील यात मात्र शंका नाहीये.
विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. बातमी सांगताना मला देखील भरून आले.
खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारही आता बारामतीहून बारामतीच्या दिशेनं दिल्लीहून रवाना झालेले आहेत.
संपूर्ण राज्यातली जनता सध्या शोकसागरात बुडाली. सगळ्यांना प्रचंड दुःख होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालंय. जवळपास पंचेचाळीस मिनिटांपूर्वीच अपघात झाला होता आणि यानंतर ही दुःखद बातमी आहे. अजित पवार यांचं निधन झालं. आपल्या सगळ्यांना.